मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार म्हणा.
तर बघा, हे आमच्या मागं दररोज काय ना काही नवीन संकटच येत राहतंय. आता आमच्या दादांना येत होती चक्कर, 2 दिवस झाले दवाखान्यात नेतोय, तर त्यांच्या पेशी वाढलेत, पांढऱ्या पेशी. ते आता त्यांनी चांगल्या दवाखान्यात नाही सांगितलंय. आणि सारखं जर असं दवाखान्यात न्यायचं, ॲडमिट करायचं म्हणलं तर आपली परिस्थिती नाही तशी. काय नेमकं करावं आणि काय नाही काय मला समजेना आता.
काय करायचं, सांगितलंय तसं डॉक्टरांनी करायचं. आपल्याला तर काय कळतंय सांगा. जसं डॉक्टर सांगतील तसं आपल्याला करावं लागणार आहे, जावं लागणार आहे. पण अचानक अशा घटना घडते त्या.
बाई कसा काळ मागं एकदम फिरलाय. आईला जाऊन 3 महिने झाले तर. वडिलांना आता ती चक्कर येते म्हणून चालाय पण येईना. काल 2 वेळा पडलं ते उभा राहतानाच.
पडल्यावर
त्यामुळं परत त्यांना नेलं दवाखान्यात, तिथं सलानी वगैरे लावली, ब्लड टेस्ट केलं, त्यात ती तसं सांगितलं. मग म्हणजे चांगल्या दवाखान्यात न्या, काही MRI वगैरे करावं लागलं तर करा, काय फॉल्ट आहे बघा. म्हणजे हाय आपण किरकोळ दवाखान्यात जातोय, त्या डॉक्टरांना बी ते ती काय म्हणजे निदान गावलं नाही. आणि आमच्या आईचं तर 3 वर्ष आजारी होती, पण कुठल्या डॉक्टरला, मोठ्या असो छोट्या असो, कुठल्या डॉक्टरला निदानच गावलं नाही. काय रोग होता हे कळालाच नाही. टेस्ट केली, कुठला डॉक्टर म्हणाला चिकनगुनिया आहे, साखर आहे, BP वाढते, सांधेवात आहे. पण एंडला ज्यावेळेस आम्ही हॅपटेकमध्ये ॲडमिट केलं त्यावेळेस तिथं सगळ्या चाचण्या केल्या तर तसं कुठलंही लक्षण आढळलं नाही.
खचू नका, काय होतंय, आपण जसं डॉक्टर सांगेल तसं बघू जाऊन घेऊन. भले अडचण येते, आता अडचण तर येणारच आहे. अडचण कुठल्या गोष्टीची आहे, एका गोष्टीचीच आहे, ते तुम्हाला पण माहीत आहे आणि मला पण माहीत आहे.
बर.
कारण की दवाखाना म्हणलं की पैसा लागतो. आता तिथं न्याय सांगितलंय, तिथं जवळ बघा कमीत कमी 50 तर पाहिजे. तर अचानक कुठनं जुळणी करायची एवढ्या पैसे कसं, म्हणजे काय आता करायचं काय नाही हे मोहर प्रश्न पडलाय.
लय
पण ह्यातनं मार्ग काढावा लागणार आहे, काय नाही काय करावं लागणार आहे आणि मामाला घेऊन जावं लागणार आहे.
सारखी जर अशी डबऱ्या मागं डबरी, म्हणजे खड्ड्या मागं खड्डा जर पडत गेला तर भांडवल तर कुठून आणायचं?
मामा म्हणते तर मला काय झालं नाही, कुठे घेऊन चाललाय, चक्कर आली म्हणून काय मोठ्या दवाखान्यात नेते ते काय. पण नेमकी ही चक्कर येते कशामुळं ही बघणं पण गरजेचं आहे. आपण असं शांत बसणं, पैसे नाही म्हणून शिना ते माणसाची आपदा होती या, आपण डोळ्यानं बघणार आहे. पण नुसतं बघून आणि ती तसं बसून चालणार आहे का? काय ना काय त्याच्यावर मार्गही काढावाच लागणार.
काय करावं काय करावं रचना बघा. मस्त काल मासं हे आणलं होतं, मामाला खाऊ वाटत नव्हतं म्हणून शिना.
दादाने सांगितलं होतं.
हां, त्यांनी सांगितलं म्हणूनच घेतलं होतं, आणलं.
ते म्हणलं मासं घे, मग खाऊया सगळेजण म्हणून. परत मग मी, आमचं वडील आणि धाकला भाऊ आम्ही तिघंजण गेलो होतो. त्यांनी घे सांगितल्यावर घेतलं आम्ही मासं. रात्री त्यांना अगोदर जेवाय घातलं, नंतर परत आम्ही सगळेजण जेवलो.
वाईट वाटायला लागले बा विचार करून, खरंच वाईट वाटायला. माणूस आपला कसा पण असू द्या, पण आपल्यापाशी असणं लय मोठं, काय म्हणते तुम्ही,
आधार आहे हो. माणूस वडीलधार घरात असणं म्हणजे आधार आहे.
आधार म्हणजे लय मोठा आधार.
आणि असे जर म्हणजे कसं आहे, आमच्या मनात धास्ती बसल्यागत झालेलं आहे. कारण आईला जाऊन 3 महिने पण 3 महिने होऊन गेलं तर लगेच असं वडील जर आजारी पडायचं, कुठल्या क्रिया अजून अशा व्हायच्या.
आम्ही विचारलं मामाला, मामा तुम्ही कुठल्या गोष्टी टेन्शन घेताय का, तुम्हाला आताच ध्यान होतंय का? मामा म्हणते तर आता गेलेलंच ध्यान किती जर काढलं तर काय ती माघार येणार नाही. तुम्ही माझ्या कुशीत सगळीजण हाय, मी कोणाचं ध्यान काढत नाही, मी कशा टेन्शन घेत नाही. पण कसं आहे, माणूस किती जर बोललं आणि किती जर म्हणलं, त्याच्या मनात काय चाललंय ती त्याची त्यालाच माहिती असते. आपण मस्त आधार देतो, मस्त बोलतो, पण काय उपयोग असं नाही. फक्त मला काय वाटतंय, मामा ह्यातनं बाहेर निघावं आणि जसं आम्ही हाय ह्या परिस्थितीत तसं आम्हाला ते पाहिजे. किती बघा की अचानक घटना घडते ते अजून माणसाच्या आयुष्यात. अचानक अचानक चक्कर आली म्हणून सुद्धा डॉक्टर डायरेक्ट म्हणतात सांगली मिरज करा, पुण्याला न्या. अचानक कशी जुळणी करायची? आज घर सोडून जायचं म्हणल्यावर तिथं काय एक लागत नाही. अजून पुढं काय सांगते ते काय नाही, ही भ्या तर आहेच, पण आता करायचं काय ही मोठा प्रश्न पडलाय. आजच्या आज मी हे सांगितलंय, आज जरी नाही जमलं तर उद्या सकाळपर्यंत तिथं नाही सांगितलं. त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे, ते काय म्हणतात लवकरात लवकर बघा, शांत बसू नका. तुम्ही इथं सलाईन लावचाला, परत घरी न्याचाला, तेवढ्या पुरतं बरं वाटेल. नेमकं काय आहे काय नाही त्याच्यावर निदान करणं किंवा बघणं वेळच्या वेळेला गरजेचं आहे. कारण की ज्या त्या वेळेला बघितल्यावर त्याच्यावर उपचार होते तर त्रास होत नाही माणसाला. अक्षरशः काल पडल्यावर आम्हाला सगळ्याला वाईट वाटायला लागलं, पण वाटलं एकदम अशी आली असेल अशक्तपणामुळे चक्कर. खरंच लय बेकार वाटायला लागली आता, लय बेकार म्हणजे लय बेकार.
हे तर
काय नेमकं टेन्शन ती घेते तर सांगणार कोण? काय दुखते का विचारत नाही. माझं काय नीट आहे, मला काय झालं आणि तुम्ही का माझी एवढी काळजी करताय? मला काय होत नाही.
पोरासनी हाका मारतात दाद्या होत्या काय मेन झोपी बाहेर बसलो होतो, त्यांना काय पाहिजे होतं कुणास ठाऊक. मुक्ताव जाताव किती नाही अक्षरशः इतकं बेकार वाटलं ना त्यांनी हाक मारल्यावर लय वाईट वाटलं. मामाने कधी कुठच्या शब्दाने दुखवलं नाही, कधी काय कुठल्या गोष्टीचा त्रास नाही. ते मामाने आम्हाला लय समजून घेतलंय पहिल्यापासून, त्यामुळे मामाचं वाईट वाटायला ते आता. भलं रागात जिटीत बोलू द्या, पण ती बोलणं सुद्धा आपल्यासाठी चांगलं चांगलं असतं. आपण म्हणतो मला माझा सासरा असा म्हणला, पण त्या रागात जिटीत आपल्याला तेव्हा कळत नाही, परत कळतं आपल्याला चांगल्यासाठी आपला सासरा आपल्याला बोलला. तसं माझं काम झालंय आता. मला वाटायला नाही आता माझ्याकडे काय तर चुकलं नाही. त्यावेळेस मामा चांगलं सांगत होतं, त्यावेळेस खरं मामा नीट व्हावं, घरी यावं हीच अपेक्षा आहे आमची, दुसरं काय नाही.
त्याला आता त्यांना चांगल्या दवाखान्यात नाही सांगितले, मी चांगल्या ट्रीटमेंट घेतल्यावर काय तर अजून फरक पडेलच की. आणि त्यांना दवाखाना बी चालू होता, बंद नाही.
पडल पण
आणि किती 2-3 दिवसच घरी आणून हे केलं होतं.
सारखं जर म्हणलं शरीर, डॉक्टर म्हणते तर वयाच्या मनानं शरीर साथ देत नसतं. आता लगेच एकदमच आता किती तर म्हातारी माणसं आहे ती, वयस्कर किती तर आहे ती, एकदम कुणाला असं होत नाही.
पण एवढं असं चांगलं पण नव्हतं,
एकदमच चक्कर आली मामाला. असं बोलते ते आमच्या संग बसलोय आम्ही, एकदम जर अशा घटना घडायच्या म्हणल्यावर नाही का धक्का बसायचा माणसाचा.
अवघड वाटतं.